Hello my YouTube family, Roopali Jadhav या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा डेली व्लॉग, डेली म्हणजे मी पूर्ण नाही पण जेवढा होईल तेवढा शूट करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. आज सकाळी मी लवकरच उठले, <clears throat> त्याचं कारण पण मी तुम्हाला पुढे सांगते. मग उठले, आंघोळ वगैरे केली, एकीकडे मी कुकर लावला, एकीकडे दूध तापायला ठेवलं. मग म्हटलं आधी मस्तपैकी चहा बनवून चहा प्यावा, त्यानंतर आपल्या पुढच्या कामाला सुरुवात करावी. <coughs> सॉरी, थोडासा खोकला लागला आहे. मग त्यानंतर मी चहा बनवायची तयारी केली, साखर चहा पावडर घालून तिकडं दूध तापायला ठेवलं होतं. मग दूध तापल्यावर तिकडं मी चहासाठी ठेवला. चहा होईपर्यंत इकडं माझं कुकरमध्ये मी वरण भात शिजवायला ठेवलं होतं. मग दोन्ही एकत्र होतील, कारण की पुढं मग सगळे कामं करायचे होते. त्यात देवपूजा होती, बरेच कामं, फरशी, भांडे आणि त्यात मुलांची एक एक गडबड. मुलांना आंघोळ कर म्हणून मागं लागत होते, ते काय ऐकत नव्हते. तसंच मग माझा चहा झाला. मग मी चहासोबत टोस्ट घेऊन, कारण की मला ना सवय रोज काहीतरी चहासोबत खाल्ल्याशिवाय मला चहा जात नाही प्यायला. आणि म्हणतात ना उपाशीपोटी चहा पिऊ पण नाही. उपाशीपोटी चहा पिल्याने ॲसिडिटीचा त्रास खूप होतो आणि मला तसंही ॲसिडिटीचा त्रास खूपच आहे. त्याच्यामुळे मी चहासोबत काही ना काही घेते. आणि त्यामध्ये थोड्याशा मला मुंग्या दिसत होत्या, त्यामुळे मी त्या मुंग्या झटकल्या. मग चहा पिऊन झाल्यावर दुसरं काम, तसं पहिलं काम तर देवपूजा करणं हेच आहे, पण आधी चहा घेतला. चहा घेतल्यानंतर म्हटलं आधी देवपूजा करावी. मग देवपूजा करण्यासाठी कालची जी पूजा केली होती म्हटलं आधी ते सगळं साफसफाई करून घ्यावी. मग मी ते कालची जी फुलं वगैरे होती ते सगळे आधी काढून घेतले. त्यानंतर माझ्याकडं मग देवघराची आधी साफसफाई करणं गरजेचं होतं. मग मी आधी सगळं ते अगरबत्तीची उदी वगैरे होती ती सगळी पुसून घेतली. त्यानंतर झाडून फरशी पुसून घेतली. त्यानंतर माझी मी रोजची देवपूजा आणि माझी जी पण स्वामींची नित्यसेवा होती ती आवरून घेतली. पण मी पूजेचा व्हिडिओ नाही शूट केला, त्याच्यामुळं तो तुम्हाला दाखवता येणार नाही. मग मी माझी पटपट पूजा आवरून पुढच्या कामाला सुरुवात केली. <coughs> नित्यसेवेमध्ये जास्त काही नाही, पण स्वामी चरित्र सारामृतेचे 3 अध्याय, तारक मंत्र एक वेळा आणि एक माळ स्वामींची करते. तसं तर 11 माळ केले पाहिजे, पण तेवढं शक्य होत नाही. त्यामुळं मी दररोज फक्त एकच माळ माझ्या जेवढे होईल तेवढं शक्य होईल तेवढंच करत होते. आज पण त्याप्रमाणेच मी <clears throat> एक माळ तारक मंत्र आणि स्वामींचे नित्यनियमाचे 3 अध्याय पठण केले. अशा प्रकारे माझी पूजा झाली. त्यानंतर मी पुढच्या कामाला सुरुवात केली. <clears throat> स्वयंपाक करून सगळा झाला होता. स्वयंपाकाचा पण व्हिडिओ मी शूट केलेला नाही आहे. त्यानंतर स्वयंपाक झाल्यानंतर ते दुसरं मुख्य काम म्हणजे किचनची क्लिनिंग करणे. मग मी किचन क्लिनिंग करायला सुरुवात केली. तुम्ही बघू शकताय, आधी गॅस वगैरे धुवून मस्त स्वच्छ कपड्याने पुसून घेतले. गॅसवरचे जे पण स्टँड होते ते काढून बाजूला केले, कारण की गॅस स्वच्छ पुसून घ्यायचा. आता गॅस, किचन ओटा त्याप्रमाणे मी पुसून घेतलं. त्यामुळे गॅसचे जे स्टँड होते <coughs> ते पण धुवून परत व्यवस्थित गॅसवर लावले. त्यानंतर भांडे होते खूप, मग मी आधी पटपट ते भांडे आवरून घेतले. मग त्यानंतर मला किचन ओटा पूर्णपणे क्लीन करायचा होता, कारण कसं असतं ना, किचन जर आपलं क्लीन असेल तर आपलं मन असं कोणतंही काम करायला प्रसन्न वाटतं. त्यामुळं मी आधी गॅस पुसून घेतला, किचन ओटा साफ करून घेतला. मग म्हटलं की भांडे घासून घ्या. भांडे घासून घेतले. भांडे घासल्यावर पण कसं होतं ना, परत किचन ओटा थोडा का होईना घाण होतोच. मग मी आधी सगळे भांडे पटपट आवरून घेतले, घासून घेतले. तुम्ही त्या साईडला बघू शकता, आधी घासून ठेवलेले पण भांडे होते, मग परत थोडे भांडे पडले होते, म्हटलं ते पण आधी आपण घासून घ्यावं. मग मी भांडे घासून धुवून घेतले. त्यानंतर परत एकदा किचन ओट्याची क्लिनिंग केली, कारण की आज मला जायचं होतं हॉस्पिटलला. त्यामुळे मी तुम्हाला आधीच म्हटलं होतं काहीतरी कारण आहे, त्याच्यामुळे मी एवढी फास्ट कामावरती आहे. हॉस्पिटलला जायचं होतं, त्यामुळे माझी कामं आज पटपट चालली होती, नाहीतर रोज इतकी <coughs> फास्ट होत नाहीत. आज खूप घाई होती, त्यामुळं मग मी पटपट काम आवरून हॉस्पिटलला जायची पण मला तयारी करायची होती. त्यामुळे माझे तुम्ही बघू शकता किती फास्ट फास्ट कामं करताय. <coughs> त्यात मुलांचं आवरायचं ते काम वेगळंच होतं. मुलांचं आंघोळ, त्यांचं जेवण वगैरे, पण मुलं काय आंघोळ करायला तयार नव्हती अजून. बघू शकता तुम्ही माझा किचन ओटा क्लीन झालेला आहे. त्यानंतर मी मुलांचं सर्व आवरून माझं आवरायला घेतलं होतं, <coughs> कारण की जेवढं लवकर आपण हॉस्पिटलला जाऊ गर्दी कमी राहते. वेळ लागला की मग गर्दी वाढते. तरी पण मला घरात कितीही लवकर लवकर करायचं म्हटलं तरी माझं लवकर आवरलं नव्हतं. उशीर हा झालाच होता. मी घरातून 8, 8:30ला जाण्याचं ठरवलं होतं, पण वाजले 9:30. कसं असतं ना, आपण विचार करतो एक आणि पण आपण विचार केल्याप्रमाणे ते होतच नाही. कितीही आपण लवकर करायचं म्हटलं तरी पण होत. तरी पण मला होईल तितकं पटपट मी आवरण्याचा प्रयत्न केला. ठीक आहे, असो, जे होईल ते होईल म्हटलं. चला आधी आपण पटपट घरातले कामं तर झालेत, मग आवरून हॉस्पिटलला मला जायचं होतं. मी जास्त काही केलं नाही, फक्त साधंच आपलं डेली रुटीनसारखं, जसं मी पार्लरला जाण्यासाठी रेडी होते त्याप्रमाणेच रेडी झाली आहे. <coughs> साधी आपली पावडर आणि मला दररोज लिप बाम, लिप केअर एक लागतेच, त्यामुळे मी तेवढे यूज करते, बस, बाकी काही नाही. तुम्ही बघू शकता माझा फायनल लुक, सिम्पल रेडी झाले. मग हॉस्पिटलला जाण्यासाठी मी निघाले. तुम्ही बघू शकता मी आता हॉस्पिटलला आली आहे. <coughs> तुम्ही हॉस्पिटल बघा, असं बघून तुम्हाला वाटणार नाही की हे हॉस्पिटल आहे म्हणून. इतकं मोठं बाहेरून हॉस्पिटल आहे ना, नवीन माणूस तर कन्फ्यूजच होईल इतकं.